नमस्कार मंडळी, मी विजया तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तुळशीचं लग्न म्हणजे देवांच्या विवाहाचं प्रतीक, शुभतेची सुरुवात. आता प्रत्येक घरात सुरू होतात मंगल कार्य, लग्नाचं वातावरण, गाणी आणि संस्कृतीचा सुगंध. अशाच आमच्या आवडते आणि सर्वांचे लाडके शांतताप्रिय सुभाष धाडवे काका आणि अस्मिता काकूंच्या मुलाचं लग्न. आपल्या प्रत्येक परंपरेमागे एक भावना दडलेली असते. तांदूळ निवडणं असो, बांगड्या घालणं असो किंवा दरवाजाला आंब्याची पानं लावणं असो, ही सगळी कामं फक्त रीत म्हणून केली जात नाहीत, तर त्यामागे असतो आशीर्वाद, श्रद्धा आणि प्रेमाचा स्पर्श. कारण लग्न म्हणजे केवळ दोन जीवांचं एक होणं नाही, तर दोन कुटुंबाचं, दोन मनांचं आणि दोन संस्कृतीचं सुंदर मिलन आहे. लग्न म्हटलं की फक्त सजावट, नातेवाईक, गाणी आणि हशा असं नाही हा. त्या प्रत्येक छोट्या विधीमागे एक भावना दडलेली असते, एक संस्कार असतो आणि एक आशीर्वाद लाख मोलाचा दडलेला असतो. आपल्या घरात जेव्हा लग्न ठरतं ना, तेव्हा सर्वात आधी बायकांचा गोंधळ सुरू होतो. तांदूळ निवडणे, बांगड्या घालणे, घाणा भरणे, गाणी हे सर्व काही विधी आपण अगदी पारंपरिक पद्धतीने जपत असतो. आणि ते पाहिलं की वाटतं हे फक्त तयारी नाहीये, ही तर परंपरेची पूजा आहे. तांदूळ निवडणे म्हणजे शुभतेची बीजे निवडणं. प्रत्येक दाण्यात एक प्रार्थना असते. या घरात सुख नांदो, समाधान राहो आणि प्रेम फुलत राहो. त्या तांदळाच्या प्रत्येक दाण्यासोबत बायकांच्या गप्पा, हशा आणि ओठांवरच्या प्रार्थना ह्यांनीच तर घराचं मंगल वातावरण बनतं. आई, मावशी, आजी सगळ्या एकत्र बसतात. हातात तांदूळ, मनात श्रद्धा आणि चेहऱ्यावर आनंद. त्यावेळी कोणाला सांगावं लागत नाही की हे का करायचं, कारण त्या प्रत्येक स्त्रीच्या मनात एकच भावना असते, आपलं लेकरू आता नव्या आयुष्याच्या प्रवासाला निघालंय, त्याच्या वाटेवर काटे नकोत, फक्त फुलं असू दे. लग्न कार्यात आपल्या संस्कृतीत आंब्याच्या पानांना शुभता आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच लग्न कार्यात, गृहप्रवेशात, नेमिंग सेरेमनी असो किंवा पूजा आणि प्रत्येक मंगल कार्यात आंब्याची पानं वापरली जातात. आंब्याच्या पानांना शुभ आणि पवित्र मानलं जातं. आंबा हा देव वृक्ष मानला जातो. त्याची पानं शुद्धता आणि मंगलतेचं प्रतीक आहे. लग्न कार्यात ती वापरल्याने वातावरण पवित्र आणि शुभ राहावं अशी भावना असते. आंब्याचं झाड सदैव हिरवं राहणारं असतं, त्यामुळे ते समृद्धी, सातत्य आणि भरभराटीचं प्रतीक मानलं जातं. लग्नात आंब्याची पानं म्हणजे नवविवाहितांना दीर्घ, सुखी आणि फलदायी आयुष्याचा आशीर्वाद.
वास्तुशास्त्रानुसार आंब्याच्या पानांमध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स असतात, जी नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतात आणि मंगल वातावरण निर्माण करतात. लग्न घराच्या दरवाजाला आंब्याची पानं लावून तोरण बांधतात, कारण ते पाहिलं की समजतं या घरात सध्या मंगल कार्य सुरू आहे. तसेच आंब्याची पानं वाऱ्याने हलतात आणि त्यातून निर्माण होणारा नाद घरात सकारात्मक स्पंदन निर्माण करतो. पारंपरिक रीतीनुसार तोरणात नेहमी 5 आंब्याची पानं का लावली जातात? कारण पंचमहाभूतांचं प्रतीक मानलं जातं: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. म्हणूनच लग्नात आंब्याची पानं म्हणजे फक्त सजावट नाही, तर ती एक शुभतेचा आणि परंपरेचा सजीव आशीर्वाद असतो. बांगड्या भरणं तर जणू प्रत्येक स्त्रीच्या आणि त्या नववधूच्या मुलीच्या आयुष्याचं संगीत आहे. प्रत्येक बांगडी जेव्हा वाजते तेव्हा जणू ती देवाला सांगते, या नववधूच्या हातात आनंद नांदो. जेव्हा बायकांच्या हातातून त्या बांगड्या नववधूच्या हातात जातात तेव्हा फक्त बांगड्या नाहीत देत त्या, तर आयुष्यभराचं प्रेम, आपुलकी आणि आशीर्वाद देतात. तो स्पर्श म्हणजे एक संदेश: तू आता आमच्या परंपरेचा भाग झालीस, तू आमच्या संस्कारांचा सन्मान आहेस. ही प्रथा फक्त एक रीत नाही, ही आहे स्त्री शक्तीचा, प्रेमाचा आणि नात्यांचा उत्सव. तांदूळ हे आशीर्वादाचं बी आहे आणि बांगड्या म्हणजे त्या आशीर्वादाचं संगीत. लग्न संपतं, गाणी थांबतात, पण या प्रथांचा अर्थ मात्र मनात कायम राहतो, कारण आपल्या संस्कृतीत प्रत्येक विधीमागे एकच भावना आहे: प्रेम, एकता आणि शुभतेचा स्पर्श.